भेंडवळची घटमांडणी दहा मे रोजी, शेतकऱ्यांसह राजकीय मंडळींचेही लक्ष. जिल्ह्यातील भेंडवळच्या घटमांडणीची तयारी यंदा पूर्ण झालेली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देशातील पीक पाणी, पाऊस, आर्थिक सुबत्ता याविषयीचे भाकीत मांडण्याची परंपरा असलेली घटमांडणी शुक्रवार दहा मे रोजी होणार आहे. गतवर्षी तेवीस एप्रिलला जाहीर केलेल्या भविष्यवाणीत राज्यात भरपूर अवकाळी आणि अतिवृष्टी होऊन पिकांची प्रचंड नासाडी होणार असल्याचे भाकीत जाहीर करण्यात आले होते. राज्यात वर्षभरात अनेक वेळा अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि गारपीट होऊन पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी झाल्याचे दिसून आले आहे. घटमांडणीतील पीक पाणी, राजकीय, आर्थिक निरीक्षणेही काही प्रमाणात खरी ठरली असल्याने यंदाच्या घटमांडणीतील भाकितांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भेंडवळच्या घटमांडणीला तब्बल तीनशे पन्नास वर्षांची परंपरा आहे. या परंपरेमध्ये घटामध्ये अठरा प्रकारच्या धान्यराशी मांडण्यात येतात. या धान्यराशींचे सूक्ष्म निरीक्षण करून पाऊस, पीक पाणी, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर अंदाज वर्तवण्यात येतो. जळगाव जामोद तालुक्याच्या पश्चिम दिशेला वीस किलोमीटरवर पूर्णा नदीच्या काठावर तेरा हजार लोकसंख्येचे भेंडवळ गाव आहे. येथे वाघकुळाचे चंद्रभान महाराज यांनी घटमांडणी व भविष्यकालीनला सुरुवात केली आहे. अक्षय तृतीयेला कुटुंबियांच्या वतीने शेतात घटमांडणी होते. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी घटाचे सूक्ष्म निरीक्षण करून भाकीत वर्तवण्यात येते. ते ऐकून शेतकरी खरीप व रब्बी हंगामाची पेरणी आणि पाण्याचे नियोजन करतात.